नंतरची बातमी दिल्लीमधनं आहे. गेल्या काही दिवसांपासून देशातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस होतोय. या पावसामुळे जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालंय. 2 दिवसांपासून राजधानी दिल्ली आणि आसपासच्या भागामध्ये या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दिल्ली सरकारचा कारभार जिथून हाकला जातो त्या दिल्ली सचिवालयासमोरच पुराचं पाणी साचलंय. इथेच मुख्यमंत्री रेखा गुप्ता आणि इतर मंत्री बैठका घेत असतात, परंतु या सचिवालयामध्येच सरकारी कर्मचाऱ्यांना जाण्यास अडचणींचा सामना करावा लागतोय. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
वाढल्यामुळं आता दिल्लीमध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण इथं पाहतोय की हा संपूर्ण परिसर दिल्ली सचिवालयाचा आहे. जिथं दिल्ली सरकारचे मंत्री, सचिव आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री सुद्धा येत असतात आणि तिथेच ही आपण पाहतोय की कशा पद्धतीनं पाणी जे साचलेलं आहे आणि इथे गाड्यांना जाण्यासाठी बाईकस्वार हे आपण पाहतोय की पाण्यामधून कसा मार्ग काढत हे निघालेले आहेत. अडचणी होत आहेत कारण हा मुख्य रस्ता आहे की जो दिल्ली सचिवालयाकडे जाणार आहे, परंतु दरवर्षी इथे पाणी साचतं. यावेळेस मात्र म्हणजे की 1963 नंतरचा रेकॉर्ड जो आहे तो मोडलेला आहे, आपल्याला हे दिसून येते. या बाजूला सुद्धा आपण पाहतो की पाणी काढण्याचं काम चालू आहे आणि दोन्ही जे रस्ते आहेत येणारे जाणारे त्या दोन्ही भागावर हे पाणी मोठ्या प्रमाणावर साचलेलं आहे. रस्ता जो आहे तो पूर्णपणे बंद आहे, मात्र टू व्हीलर दुचाकी स्वार जे आहेत ते इकडे जाताना आपल्याला दिसत आहेत. अनेक गाड्या ज्या आहेत आपण पाहतो की रांग लागलेल्या आहेत. ऑटो चालक जे आहेत ते इथं आपल्याला दिसत आहेत. पोलिसांच्या सुद्धा गाड्या चाललेल्या आहेत. भाई साहब, काय कैसे है दिल्ली की हालत जहाँ पे पानी ये सब?
पानी तो देखिए कैसे हो गया।
हाँ, हर तरफ यही है क्या?
हाँ, यही है।
अच्छा, जाने के लिए परेशानी हो रही है क्या लोगों को?
जाने के लिए परेशानी हो रही है।
अच्छा, कहाँ कहाँ पे पानी अभी भरा हुआ है?
अभी तो उधर बस अड्डे है और इधर मयूर विहार में भी है।
अच्छा, लोग घर से निकल रहे हैं क्या बाहर?
नहीं, पानी है रोड पे, बहुत कम ही आदमी निकल गए।
अच्छा, लेकिन ऑटो हो गाड़ी हो बंद बंद हो रही है क्या पानी की वजह से?
हाँ, पानी के अंदर तो बंद हो गया।
अच्छा, आपने इससे पहले कब देखा था इतना पानी दिल्ली में?
2-3 साल पहले देखे थे।
अच्छा, उसके बाद ये सबसे बड़ा।
उसके बाद ये सब।
आपण पाहतो की हा ऑटो जो आहे तो मार्ग काढताना आपल्याला पाहायला मिळतोय. पाणी साचलेले आहे, त्यामुळे रस्त्यावरचे जे खड्डे आहेत ते सुद्धा दिसत नाहीत. पॅसेंजर जे आहेत ते घराच्या बाहेर पडत नाहीयेत, कारण ठिकठिकाणी रस्ते जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. आणि विशेष करून याचा परिणाम जो आहे तो सरकारी कामावर झालेला आहे, कारण सरकारी कामकाज जे आहे संपूर्ण इथे सचिव असतील किंवा मुख्यमंत्री असेल, इतर मंत्री असेल, त्यांना येण्यासाठी इथं अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्याच्यामुळे याचा परिणाम जो आहे तो सरकारच्या कामावर पण झालेला आहे. परंतु तरी सुद्धा सरकार हे आश्वस्त करत आहेत. रेखा गुप्ता मुख्यमंत्री जे आहेत ते आश्वस्त करत आहेत की कामकाज कोणते जे पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे तर ती लवकरात लवकर सावरण्याचा प्रयत्न दिल्ली सरकार करत आहे. कॅमेरामॅन सत्यम सह रामराज शिंदे, NDTV, Delhi सचिवालय.